बदलापूरमध्ये जे प्रकरण झाले ना, त्या प्रकरणाविषयी मी आज मनमोकळेपणे बोलणार आणि याला हीच सजा द्यायला पाहिजे. मी काय म्हणतो, ही सजा जरूर द्यायलाच पाहिजे. माझे याला कोणती सजा द्यायला पाहिजे, माझं मत आहे की मी ते मत सांगतो, याला ही सजा द्यायला पाहिजे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वास्तविक पाहता तुम्ही खरंच तुमच्या मुलीवर प्रेम करत असेल ना, तर हा व्हिडिओ भरपूर लोकांना शेअर करा आणि तेवढ्या लोकांनी या व्हिडिओला कमेंट करा की या नालायक व्यक्तीला अशीच सजा भेटली पाहिजे, जेणेकरून आणि ही सजा त्याला भर चौकात भेटली पाहिजे, जिथे की संपूर्ण महाराष्ट्रात लाईव्ह दिसलं पाहिजे प्रकरण की याला ही सजा दिली म्हणून. सजा काय आहे मी सांगतो. बदलापूरमध्ये 3-4 वर्षाच्या ज्या बालिका आहेत, लहान बाळ जे आईच्या कुशीतून निघतं आणि शाळेत जाऊन बसतं, व्यवस्थित त्यांना आई म्हणता येत नाही, असे चिमुकले बाळ जे लहान लहान फुलं, कसं हो फुल कोमजलं तर थोडं माणसाचं मन नाराज होतं ना, हे एक फुलं छोटीशी त्या मुली, खरंच मला रडू येते सांगताना मुलीच्याबद्दल. त्या छोट्याशा मुलीचं जे काळीज किती धडपडलं असेल हो. मला खरोखर मला सांगताना पण असा माझा हृदय भरून येतोय. किती लहान मुली, त्या मुलीचा आत्मा काय म्हणत असेल, या नालायक व्यक्तीने त्यांच्यावर अत्याचार केलाय, याला अशी सजा द्या, गरम गरम तार करा, लाल जरब तार करा आणि याच्या गुप्तांगाला हा तार लावा, याच्या गुप्तांगामध्ये हा तार लावा भर चौकामध्ये. जेव्हा हा तार याच्या गुप्तांगात गेला ना, तेव्हा याला समजेल की कशा मुंग्या येतात, मग समजल. आणि हा व्हिडिओ ना तुम्ही भरपूर जणांना शेअर करा, याला ही सजा भेटली पाहिजे. याच्या गुप्तांगाला गरम गरम तार, लाल जरब तार करायचा, गुप्तांगात घालायचा भर चौकामध्ये, याचे पाय उलटे करायचे, पाय याचे उलटे करून याला मेणबत्तीची चटकी द्यायची याच्या पायाला, पायापासून त्याच्या मानेपर्यंत, याच्या छातीवर आहे ना अशा गुंड्या उठल्या पाहिजे मोठमोठ्याल्या, याला चटके द्यायचे चटके, तवा ते पण भर चौकामध्ये. तेव्हा असे जे प्रकरण होतील हे नावच होणार नाही, हे प्रकरणच होणार नाही. जर भर चौकामध्ये या अशा नालायक लोकांना जर ही सजा दिली ना, तर काय सांगू मित्र हो, सांगताना खरंच माझं मन खूप रडतंय, खरंच रडत. ह्या मित्र <clears throat> मला बोलताना पण बोलू वाटेना, काय सांगावं काय सांगावं मला समजतच नाही, काय बोलावं हे समजत नाही हो मला. असे मूर्ख लोक सुधरतील ज्यांना अशी सजा दिला.
आपण आज बघतो, आजच्या मागच्या वेळेत जर आपण बघितलं, कालांतराच्या कालावधीत जर बघितलं, महिन्याभरात 2 महिन्याभरात जर बघितलं तर किती बलात्कार, किती मर्डर केस झाले, किती बहिणीवर अन्याय झालाय, अत्याचार झालाय. मला म्हणायचंय सरकारला, शासनाला, साहेब तुम्ही माझी लाडकी बहीण योजना ही लाडकी बहीण म्हणून आणली तर त्या बहिणीचा आदरही झाला पाहिजे. त्या बहिणीवर जर कोणी बोट लावत असतील विनाकारण तर त्याला ही सजा झाली पाहिजे. आणि अजून एक सांगायचं मला, सर्वच माणसं वाईट नसतात, सर्वच बाया वाईट नसतात, परंतु एखाद्या वेळेस एखादा व्यक्ती जर एखाद्या स्त्रीवर बळजबरी जर अत्याचार करत असेल तर त्याला ही सजा झाली पाहिजे. तुमचं काय मत आहे जरूर कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ एवढा व्हायरल करा की बरोबर शासनापर्यंत जे काही आत्ताचं सरकार आहे त्या सरकारच्या कोणत्याही व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे. शिंदे गट असो, देवेंद्र फडणवीस गट असो, या ठाकरे गट असो, कोणताही गट असो, शरद पवार गट असो, कोणताही असो, कोणतंही मग या ती महाविकास आघाडी कोणताही, कारण हे जे प्रकरण झाले ना तर हे मनाला हातचा करून देणार आहे. छोटीशी मुलगी 3-4 महिन्याची, 3-4 वर्षाची मुलगी शाळेत जाते, दररोज शाळा शिकते, शासनाने त्यासाठी योजना पण आणते शाळा शिकावी, आणि तिथे असे जर प्रकरण घडत असेल तर महिलाची सुरक्षा, मुलींची सुरक्षा काय मोठा प्रश्नच आहे का नाही? खरोखर खंत देणारा प्रश्न आहे का नाही तुम्ही सांगा. माझा जनताला हाच प्रश्न आहे की कडेकोट जे आरोपी आहेत ना, असे गुन्हेगार आहेत, यांना अशीच सजा भेटली पाहिजे आणि भर चौकात अशी सजा दिली पाहिजे. तेव्हा कुठंतरी हे प्रकरण जागं होईल, तेव्हा कुठंतरी हे विचार लोकांचे कमी होतील. या जे लोक रेप करतात, मर्डर करतात, यांना काय होतं, कडेकोट जी पूर्णपणे भारी सजा आहे ती दिल्या जात नाही आणि त्याच्याचमुळे लोक त्याचा गैरफायदा घेतात. त्यांना वाटतं की काय सजा भेटते एवढी, पण मला जमत आहे की यांना भर चौकामध्ये लाल सळाया करून जसं ना माझ्या संभाजीराजेला विनाकारण जसा त्रास दिला ना, तो त्रास पाहायला वाटतो का कधी? असं वाटतं ना की ज्यांनी त्रास दिला ना त्याला जाळामध्ये जिवंत फेकायला पाहिजे. खरंच लय भयंकर राग येतो. आमचे संभाजीराजे जर एवढ्या याच्यात गेले तर तो जर इतिहास आठवला ना मित्र हो, बहिणींनो, भावांनो, तर खूप असे म्हणजे शारे अंगावर येतात की खरंच त्यावेळेस असतो ना तर अंगावर सुरी घेतली असती, परंतु मूर्ख लोकांना त्यावेळेसच खतम केलं असतं, मग ते मरो का काही हो. आणि आताच्या परिस्थितीमध्ये मला हे सांगायचंय, हे जे आरोपी आहेत ना, यांना भरचौकामध्ये अशी सजा दिली ना तरच हे अशी प्रकरणं होणार नाही. दोन चिमुकल्या मुली शाळेत गेल्या, दररोज शाळेत जात होत्या आणि त्या मूर्ख नालायक व्यक्तीला हे वाटलं नाही की ह्या बालांचं आपण संगोपन कसं करायचं, या बालाला आपण कसं सांभाळायचं, हे त्याला वाटलं नाही. बरं, हेच त्याला वाटलं नाही, पण तेथील जे शासन आहे म्हणजे शाळेचं टीचर लोक आहेत, शिक्षक आहेत, त्यांना या मूर्ख पोरामध्ये, मूर्ख व्यक्तीमध्ये काही गुण आढळून आले नाहीत का? मोठा प्रश्न होतोय. तेथील जे जे प्राचार्य असतील, मुख्याध्यापक असतील, तर या पोरामध्ये जे बघण्याचा दृष्टिकोन आहे, या पोरामध्ये जे हालचालीचा दृष्टिकोन आहे, हा त्या मुख्याध्यापकाला किंवा तेथीलच्या शिक्षकाला ओळखून नाही आला का? मोठा प्रश्न आहे की नाही हा? वेळीच या शिक्षकांना पण याचा जॉब विचारला पाहिजे. अशा मूर्ख लोकांना तुम्ही कामावर ठेवता आणि नको ते अन्याय करून टाकता. त्या दोन चिमुकल्या मुलींची गलती काय हो? त्यांना त्या शाळेत टाकलं होतं म्हणून ही गलती आहे. त्यांना जर दुसऱ्या शाळेत जर टाकलं असतं तर असं त्यांच्यावर झालं असतं का? मग याच्यावर जबाबदार कोण? ती शाळा, ते शाळेतले कर्मचारी, हे पण त्याला जबाबदार आहेत. मला ठामे ठोकपणे म्हणायचे की यांना पण कडेकोट यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे त्या मूर्ख आरोपी बरोबर. या आरोपीमुळे बघा ना, आज संपूर्ण महाराष्ट्र पेटलाय, संपूर्ण महाराष्ट्राला हळहळ वाटते, संपूर्ण महाराष्ट्र लढतोय. का का रडतो? महाराष्ट्रातील लोक का रडतात? कारण आज ही गोष्ट यांच्यासोबत झाली, उद्या या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाकडे छोट्या छोट्या मुली आहेत आणि त्यांनाही शाळा शिकवायची. एकीकडे शासन म्हणतं मुली जगवा, मुली वाचवा, मुलीला शिकवा, आम्ही तत्पर आहोत कोणत्याही गोष्टीसाठी, आम्ही कोणत्याही गोष्टीसाठी मागे हटत नाही. आणि एका अनुषंगाने जर दुसऱ्या अनुषंगाने जर बघितलं तर शासनामध्ये हे प्रकरण अशी येतात, म्हणजे याचा विचार काय? मग शासनानं जर याच्यावर कडेकोट जबरदस्त जर कायद्याने याच्यावर गुन्हा दाखल केला आणि याला जर चांगली सजा केली तर होईल का असे प्रकरण? होईल का? या मूर्ख लोक जे रेप मर्डर करतात हे लोक कायद्याचं उल्लंघन करतात, हे तुम्हाला वाटतं का? करतात ना कायद्याचं उल्लंघन. मग शासनाला कायद्याचं उल्लंघन करायला का हरकत आहे?
असं कुठं लिहिलेलं नाही की एखाद्याला जर मृत्यूदंड द्यायचा असला तर त्याला हाल करून मारावे, असं कुठं लिहिलेलं नाही. ते कायद्याचा म्हणजे ते कायद्याला विरुद्ध आहे, बरोबर आहे. एखाद्याला तडपू तडपू मारणं म्हणजे कायद्याला विरोध आहे की नाही? विरोध आहे. त्याला सविस्तरपणे सजा देणं हे बरोबर आहे. पण ज्यावेळेस हे लोक कायद्याचं उल्लंघन करतात मग त्यावेळेस यांच्या डोक्यात का नाही येत असं की आपणही कायद्याचं उल्लंघन करू लागलो? म्हणून जे लोक कायद्याचं उल्लंघन करतात म्हणजे भारीत भारी केसी जसे की मर्डर, रेप हे जसे उल्लंघन करतात ना, त्याच्यामुळे यांना सुद्धा कायद्याचं उल्लंघन करूनच सजा दिली पाहिजे, मला असं वाटतंय. आणि तेही भर चौकामध्ये सजा दिली पाहिजे. त्याचं कारणही त्यांना सांगितलं गेलं पाहिजे की तुला या कारणामुळे तुला ही सजा होती, जर तू हे कारण केलं नसतं तर तुला ही सजा असती का? म्हणजे ही गोष्ट संपूर्ण लोकांमध्ये पसरली तर हे चुकून गुन्हे होणार नाही. तुम्हाला वाटत नाही का? मी जर चुकीचं बोलत असेल तर मला तुम्ही जरूर सांगा. मला यामधून कोणाचा मन दुखवायचं नाही, कोणाच्या मनावर राज्य करायचं नाही, अत्याचार करायचा नाही. मला फक्त हे सांगायचंय, ज्या लहान मुली आहेत, ज्यांनी नेमकं जग बघायचं होतं, ज्या नेमक्याच पहिली दुसरी वर्गात असतील, त्यांना अजून पुढे किती शिकायचं होतं. पहिली दुसरी वर्ग तिसरा वर्ग म्हटलं तर नुसतं त्यांना ABCD खाली पुस्तकाचे पानं चाळणं एवढंच असतं, लिहिणं वाचणं. पण पुढं काय दुनिया आहे, काय इतिहास त्यांना घडवायचा आहे किंवा वाचायचा आहे, हे ज्या ह्या मूर्ख बालकांना जर स्टॉप केलं ना तर याला फाशी सजा या शासनाने दिलीच पाहिजे. ते पण त्याला कारण सांगून दिली पाहिजे की तुला फाशी सजा काय. याच्या घरामध्ये लहान बाळ नाहीत का? याला वाटत नाहीये लहान बाळ काय असतं तर? हा जो शिंदे आहे ना, अक्षय शिंदे, हा तर या अक्षय शिंदेला जर शासनाने चांगली शिक्षा केली तरच सर्वांचं समाधान होणार. ते पण भर चौकात जे आंदोलन होतात, आज राज्य कर्मचारी आहे, लोकांचे जे काम धंदा आहे ते या मूर्ख बालकामुळे स्टॉप होऊ लागला ना. आज लोकांच्या मनामध्ये शाळेविषयी पण वेगवेगळे विचार येतील का नाही, मोठा प्रश्न आहे. ते निसंकोचपणे शाळेमध्ये नेऊन घालतात मुलांना, जे बारीक लहान लेकरं असतील त्यांना नेऊन घालतात. त्यांचा किती तळमळ जीव होत असेल जर असे प्रकरण ऐकले तर. मनाला खंत वाटते की नाही? जर पायामध्ये काटा टोचला ना तर किती त्रास होतो, काय सांगू तुम्हाला. माझ्या पायाला जखम झाली, तुम्हाला लाईव्ह दाखवतो. ही जखम झाली, ही जखम झाली, जखम, हे पा जखम झाली ना, तर या जखमेला नुसतं डॉक्टरने त्रास दिला होता थोडं, त्याच्यातलं जी जखम धुवायची होती, तर मला त्रास झाला भयंकर, इथं आग लागली इथं. तर मला सांगा, त्या चिमुकल्यांच्या मुलींचं झालं काय असेल?
हीच घटना कधी घडली बघा ना. आजचा कोलकाताचं प्रकरण, या प्रकरणामध्ये ज्या मुलीला डॉक्टर घडवत होते, ज्या लोकांना बिमारीतून नीट करणारी जी महिला डॉक्टर, तिलाच लोक मारायला लागले, तिच्यावरच बलात्कार रेप करायला लागले. तर मग मला सांगा, मुलीची सुरक्षा आहे कुठं? ज्या घटना सत्य होतात, ज्या खरोखर होतात, त्यांना आहे ना तुम्ही काय करा, अशी सजा द्या. तेही शहानिशा करून. मलाही वाटत नाही की एखाद्या चुकीच्या मुळे किंवा एखाद्या व्यक्तीवर आरोप आहे आणि त्याच्यावर म्हणजे विनाकारण त्याला सजा भेटावं असं मला कोणालाच वाटत नाही, मलाच नाही तर कोणालाच नाही. परंतु जो काही गुन्हेगार असेल ना त्याला 100% सजा मिळालीच पाहिजे आणि तेही भर चौकामध्ये. अक्षय शिंदे झाडझुडीचं काम करतो शाळेमध्ये, झाडझुडीचं काम करतो, याला काय डोकं लावायचं काम आहे? झाडझुडीचं काम करता करता मुलीवर वाईट नजर ठेवायची. अरे त्या चिमुकल्या मुलीला काही समजतंय, काही समजत नाही ना. आणि या मूर्ख बालकाला ही गोष्ट समजायला लागली की त्याने या मुलीचे मन दुखवले, मुलीवर अन्याय अत्याचार केला, किती मोठी गोष्ट आहे. या अगोदरही याने काही केलं असेल तर तीही चौकशी व्हायला पाहिजे. परंतु याने एक मुलगी होता होता दोन मुलीवर जर अत्याचार केला तर यावेळेस जे शाळातील प्रशासन आहे, म्हणजे शाळाचे कर्मचारी, ते गेले कुठे, त्यांचं लक्ष कुठे, काय करतात ते? त्यांना जॉब विचारला पाहिजे प्रशासनाने, शासनाने त्यांना जॉब विचारला पाहिजे आणि त्यांनाही सुद्धा सजा केली पाहिजे, कारण तेही या गोष्टीला कारणीभूत ठरतात असं वाटत नाही का? एवढी मोठी शाळा, या शाळेमध्ये लोक जे आमच्यासारखे तुमच्यासारखे जे बालक शाळा शिकतात, मोठा प्रश्न आहे नाही का हा, की अशी गोष्ट घडते. ती शाळा काही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी आता शाळा आहेत ना, तिथे जर ही एक घटना जी बदलापूरला घडली, हीच घटना ऐकल्याच्या नंतर हे प्रकरण लोकांच्या मनावर गेलंय, प्रत्येक लोकांच्या मनामनामध्ये गेलंय. त्यांना आता काय वाटणार? त्यांना विचार येत नाहीत का असे की आपल्या मुलींचं काय होईल? त्यांचं काम जे ती जिथं काम करतील ते तिथेही त्यांचं काम मन लागतंय का? सगळं लक्ष मुलीकडे असतंय असे प्रकरण घडल्यामुळे, आणि त्याच्यामुळंच मग वादाचे रूपांतर वगैरे असं होत जातं. मला सांगा, मी जी सजा सांगितली ही सजा तुम्हाला किती पट चांगली वाटते, खरोखर सांगा, तुम्ही कमेंट करा. होतेपर्यंत हा व्हिडिओ आत्ताच्या शासनापर्यंत प्रत्येक गावातील कर्मचारीपासून ते शहरातील कर्मचारी, तेच नाही तर जो ग्रामपंचायतचा सदस्यपासून ते महाराष्ट्र मुख्यमंत्र्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे, तरच अशा पुढं घटना होणार नाहीत. मला हे म्हणायचं याच्यातून.
जर असं कुठं प्रकरण ऐकायला आलं तर शासनाने त्याला इथून पुढे जरूर अशी सजा दिली पाहिजे. कारण अशी जर सजा दिली तर वेळीच लोक जागृत होतील. त्यांनाही वाटायला पाहिजे की खरंच आपल्याला जिवंतपणे जळणं आहे, ते पण एक विचार करण्यालाच भाग पडतील. बदलापूरमध्ये जे प्रकरण झाले ना, या प्रकरणामध्ये संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. पुणे, जळगाव इकडे आंदोलन सुरू आहे, कार्यकर्ते आंदोलन करतात. सुप्रियाताई सुळेंनी पुण्यामध्ये आंदोलन केलं, शरद पवार गटांनी आंदोलन केलं, विरुद्ध पक्षनेते ठाकरे गटांनी सुद्धा आंदोलन केलं. कारण ही गोष्ट मला सांगा, विरोधी असो का समपक्षी असो, कोणीही असो, त्याच्या मनाला अख्खं दुःखमय करणारीच घटना आहे. तुम्हाला वाटत नाही किती डेंजर घटना आहे? तुम्हाला वाटत नाही या घटनातून लोकांच्या मनावर काय परिणाम होईल? तुम्हाला वाटत नाही या घटनामुळे बालकांच्या मनावर, त्या शाळेकरी मुलींच्या मनावर काय परिणाम होईल? किती भयंकर पीडा देणारी गोष्ट आहे. तर मला सांगताना ही सांगायचे जाता जाता की या अक्षय शिंदेला भर चौकामध्ये गरम तार करून याच्या प्रायव्हेट पार्टला चटके द्या, प्रायव्हेट पार्टमध्ये गज टाका, याला उलट टांगा, मेणबत्तीचे चटके द्या कमी पडलेले असतील तर, आणि नंतर याला फाशी द्या. याला जगू द्या काही दिवस, तडपू तडपू जगू द्या याला, आणि मग नंतर याला फाशी द्या. तेव्हा कुठेतरी हे प्रकरण असे होणार नाही. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. जाता जाता एवढंच सांगतो की तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जर असं काही वाटत असेल तर तुम्ही काय करा, तक्रारी करा, पोलीस स्टेशनमध्ये जा, पोलिसांकडे तसा गुन्हा दाखल करा. पोलीस त्या प्रकरणाकडे विशेष लक्ष देतात. एखादा जर समजत नसेल तर त्याला समजून सांगतात. पोलीस प्रशासन खूप चांगलं आहे, पहिल्या वेळेस त्यांना समजून सांगतात. जर नसेल ऐकत तर मग तेही त्यांची बरोबर कायद्यानेच काम करतात. आणि होतोयपर्यंत जर पोलीस ऐकत नसतील तर तुमच्यासाठी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय जा, बिनधास्तपणे तुमच्या मनातील भाषा बोला. कुठंच दचकू नका, कुठंच घाबरू नका. पोलीस काही करत नसतात. एखादा पोलीस जर वाईट वागला, एखाद्या पोलिसानं जर चुकीचं काम केलं तर त्याच्या वरच्या अधिकाऱ्याला सांगायचं. खालचा पोलीसवाला, खालचा अधिकारी हा नरमच बोलन तुम्हाला, कारण त्याला माहिती चुकीचं करता कामा नये. पोलिसाचं संरक्षण हेच महाराष्ट्राचं एक मोठी शान आहे. तर चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. खरोखर कोणती सजा मिळाली पाहिजे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि होतापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला जसा मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला समजेल, लगेच दिसेल आणि नवीन व्हिडिओ टाकण्यास सुद्धा मला एक प्रोत्साहन वाटेल. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.